तुम्ही कुणालाही मतदान करा, तुम्ही कुठल्याही आघाडीत किंवा कुठल्याही पक्षाला मतदान करा, फक्त मतदान करताना तो जातीचा चोर नसावा, उमेदवार विचारांचा चोर नसावा, उमेदवार लोकप्रतिनिधी पळवणारा नसावा, उमेदवार मतदारांशी गद्दारी करणारा नसावा, उमेदवार विकासाची स्वप्न पाहणारा असावा, उमेदवार सगळ्यांना सोबत घेऊन जाणारा असावा, उमेदवार हा इथल्या मातीशी निगडीत असावा, उमेदवार हा तुमच्या माझ्या मुलाबाळांच्या भविष्याचा विचार करणारा असावा, उमेदवार विद्यार्थ्यांचं हित जपणारा असावा. उद्याचा आमदार असो किंवा अजून कोण असो, तो महिलांच्या कायदा सुव्यवस्था असेल, त्यांचं संरक्षण असेल, त्याचा सर्वतोपरी विचार करणारा असावा. निवडणुकीच्या काळात तुमच्या मताला प्रचंड मोठी किंमत आहे. तुमचं मत इतकं महत्वाचं आहे. या देशाची लोकशाही, या देशाचं संविधान आणि एवढंच नाही तर या देशाची सार्वभौम, तुमची माझी जगण्या मरण्याची गोष्ट सुद्धा एका मतामध्ये दडलेली आहे. तुम्ही दिलेलं मत ही दुधारी तलवार आहे. तुम्ही जर चांगल्यांना मत दिले तर चांगलं होऊ शकतं, देशाचं कल्याण होऊ शकतं, आपल्या राज्याचं कल्याण होऊ शकतं. तुम्ही जर तुमचं मत एखाद्या वाईट माणसाला दिलं, एखाद्या भ्रष्टाचारी लोकांना दिलं, तर या देशाचं वाटोळं व्हायला किंवा वाटोळं करायला दुसऱ्याची गरज नाही. ही लोक आहेत भ्रष्टाचारी किंवा वाईट मानसिकतेचे, ते तुमच्या राज्याची किंवा देशाची वाट लावतीलच. पण याच्यावर आम्ही समाधानी आहोत का? आमच्या मताला काही किंमत आहे की नाही? सगळ्यात महत्वाचं, तुम्ही उमेदवार निवडत असताना कधीतरी विचार करून उमेदवार निवडा. तो चांगला आहे का, वाईट आहे का, तो कसा आहे, तो कशा पद्धतीनं काम करेल, का फक्त पैसेच खायचे, फक्त सगळं लुबाडून घ्यायचं एवढंच काम करेल. सांगा बरं प्रामाणिकपणे, आपल्या गावखेड्यामध्ये कुठल्याही घरामध्ये, शहरांमध्ये किंवा राज्यात, देशात, परदेशात सुद्धा जर आपल्या घरातल्या मुलीचं लग्न आपण जमवायला जातो किंवा आपण मुलगा म्हणून जातो आणि दुसऱ्याची मुलगी करतो, त्यावेळेस आपण निरखून पाहतो ही मुलगी कशी आहे, हिचं स्वभाव चांगला आहे का, हिला लिहिता वाचता येतं का, हिचं शिक्षण किती झालंय, ही आपल्याला, आपल्या परिवाराला, आपल्या कुटुंबातल्या सगळ्यांना सांभाळेल का, कुणाशीही भेदभाव करणार नाही, कुणाशीही ती वाद घालणार नाही, याच्यापेक्षा तिचं चारित्र्य कसं आहे, ती दिसायला कशी सुंदर आहे, या आणि अशा सगळ्या गोष्टीचा विचार तुम्ही आम्ही मुलगी पाहायला गेल्यावर किंवा आपल्या घरातल्या मुलीला दुसऱ्याला देत असताना पुरुष मंडळी किंवा ज्याला लग्न करायचंय तो 100% पाहत असतो. त्याच्यापेक्षा जास्त मुलाचे आई वडील मुलीचं सगळं तपासून घेतात, तसं मुलाचं सुद्धा तपासून घेतात. तिथं आम्ही बारकाईनं सगळ्या गोष्टी पाहतो. मुलीचं जर थोडं जरी काही चांगलं वाईट कानावर आलं तर अख्खा संसार मोडू शकतो, होतो की नाही? इथं तर आपल्याला राज्यकर्ते निवडायचे. मतदान ही साधी गोष्ट नाही. मतदान, तुम्ही केलेलं एक पवित्र मतदान क्षणात चांगलं करू शकतो किंवा क्षणात विकासापासून तुम्हाला वंचित ठेवू शकतं. तुमचा प्रॉब्लेम काय? आम्ही कधी विकासाच्या नजरेतून आमच्या मताची किंमत पाहतच नाही. आम्ही जर एक मत दिलं तर तो विकास झाला पाहिजे किंवा आमचं मत थेट विकासाला, प्रगतीला, नवीन नवीन योजनांना, आमचं मत चांगल्या कामांना, आमचं मत सगळ्या जाती धर्माच्या लोकांना एकत्र जोडण्याला. आमचं मत अशा माणसाला द्यायचं नाही की बटेंगे तो कटेंगे, अजिबात नाही. आमचं मत अशा व्यक्तीला दिलं पाहिजे, ना बटेंगे ना कटेंगे, सब मिलकर रहेंगे, अशा लोकप्रतिनिधीला देणं गरजेचं आहे. परंतु आमचा प्रचंड प्रॉब्लेम झालाय. आमचं मत आम्ही विकतो. जो जास्त पैसे देईल आम्ही त्याला आमचं मत देतो. एखाद्या भ्रष्टाचार्यांनी प्रचंड पैसा कमवलेला असतो, प्रत्येक मताला पैसे द्यायला त्याचं काहीच जात नाही, मग तो खुलेआम पैसे वाटप करतो. आम्ही आमचा स्वाभिमान, आमची निष्ठा, आमचं भारतीय नागरिकत्व सुद्धा मताच्या माध्यमातून आम्ही विकतो. ही आमची मानसिकता झाली. मित्रांनो, याच विषयावर आपल्याला चर्चा करायची. सर्वांना नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी संतोष शिंदे आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मतदानाचा काळ आहे, निवडणुकीचा काळ आहे, हा व्हिडिओ प्रत्येकाने पाहिला पाहिजे.
मत विकणाऱ्यांनी या गोष्टीकडे जाणीवपूर्वक लक्ष द्या की तुम्ही तुमच्या आईवडिलांना विकणार असं तुमचं मत तुम्ही पैसे देऊन विकणार, इथपर्यंतची आत्ताची लढाई आलेली आहे. त्याचं कारण आहे ज्या आईवडिलांनी आमच्यावर संस्कार केले एक चांगला माणूस व्हावा म्हणून, आम्ही मात्र लहानाचे मोठे झालो, 18 वर्ष पूर्ण झाले, मतदानाचा अधिकार आला, हळूहळू वर्ष वाढत चाललीत, आम्ही लोकांनी पैसे दिले की आम्ही आमचं मत विकतो, या मुद्द्याकडे लक्ष आपल्याला वेधायचं आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जाहिराती दिसतात तिथं क्लिक करा, पण जोडले जा. आणि आपलं हे लाडकं YouTube channel subscribe करायला विसरू नका. कनेक्ट राहिलं पाहिजे, आपण चांगलं बोललं पाहिजे. तुमच्या माझ्यासाठी आपला भारत सर्वश्रेष्ठ आहे. सर्वप्रथम आणि अंतिम तुम्ही आम्ही भारतीय आहोत. पण आम्ही ज्यावेळेस मतदानाला जातो, तुम्ही मतदानाला जाता, तुम्ही उमेदवाराची यादी बघितल्यानंतर किंवा उमेदवार माहिती असतात, तुम्ही जातीचे किती जण आहेत किंवा कुठल्या पक्षाचे कोण आहेत, चांगला कोण आहे हे पाहायलाच तयार नाही. आम्ही ज्यावेळेस मतदानाला जातो, मी मगाशी सांगितलं, आम्ही आमचं मत विकतो, कधी जातीला विकतो, कधी पाहुणे रावळ्यांना विकतो, कधी पक्षाच्या नेत्यांना विकतो, कधी चोरांना विकतो. आम्ही कधीच विचार करत नाही आमच्या मताची बोली लागेल आणि आमच्या मताचा निवडून आल्यानंतर आमचा उमेदवार बाजार मांडेल, कधी बंडखोरी करेल, कधी गद्दारी करेल, ती थेट मतदाराशी, थेट विधान त्या मतदारा संघाशी, थेट त्या तालुक्याशी, जिल्ह्याशी, गावाची किंवा राज्याशी थेट गद्दारी करतो, असा उमेदवार आम्ही निवडून द्यायचा का? कारण तुम्ही ठरवणार आहे हे सगळं. विकासाचं गणित तुमच्या मतावर अवलंबून आहे. आज किती पक्ष झालेत, आज किती नेते झाले, आज सत्ताधारी 3-3 4-4 पक्ष झाले, आज विरोधक सुद्धा आघाड्यांमध्ये वाटले गेले, सत्ताधारी सुद्धा आघाड्यांमध्ये वाटले गेले, ते सुद्धा 3-3 झाले. काही इकडे तिकडे गोंडा घोळतायत, काही स्वाभिमानाची तुमच्या माझ्यासारखी लढाई लढतात. त्या सगळ्यांना गरज आहे निवडणुकीच्या काळात कितीही उमेदवार आणि कुणीही उभं राहिलं तरी मतांची.
तुमचं मत सांगा कोणाला देणार, कारण तुम्हीच उद्याचं तुमचं भविष्य ठरवणार आहे. तुमचं मत उद्याचं तुमच्याच मुलाबाळांचं भविष्य ठरवणार आहे. तुमचं एक मत उद्याच्या सार्वभौम लोकशाही मजबूत करण्यासाठी, टिकवण्यासाठी, भारताचं संविधान टिकवण्यासाठी, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना एक संघ भारतीय म्हणून ठेवण्यासाठी तुमचं पवित्र एक मत कामी येणार आहे. आम्ही चोरांना त्या ठिकाणी सहकार्य करणार, आम्ही दरोडेखोरांच्या पाठीशी राहणार का आम्ही प्रामाणिक लोकांच्या पाठीशी राहणार, हे ठरवणं गरजेचं आहे. म्हणून मताला किंमत आहे, म्हणून मत देणाऱ्या विचारांना किंमत आहे आणि म्हणून उभा असलेल्या उमेदवार कुठल्या पक्षाकडून आहे, कुठल्या विचारधारेचं तो प्रतिनिधित्व करतो, त्या व्यक्तीच्या विचारांशी सुद्धा मताची गणित जुळतात, म्हणून मताला इतकी किंमत आहे. भावानो आणि बहिणींनो, आता हीच वेळ आलेली आहे तुम्हाला विचार करून मतदान करण्याची. तुम्ही कुणालाही मतदान करा, तुम्ही कुठल्याही आघाडीत किंवा कुठल्याही पक्षाला मतदान करा, फक्त मतदान करताना तो जातीचा चोर नसावा, उमेदवार विचारांचा चोर नसावा, उमेदवार लोकप्रतिनिधी पळवणारा नसावा, उमेदवार मतदारांशी गद्दारी करणारा नसावा, उमेदवार विकासाची स्वप्न पाहणारा असावा, उमेदवार सगळ्यांना सोबत घेऊन जाणारा असावा, उमेदवार हा इथल्या मातीशी निगडीत असावा, उमेदवार हा तुमच्या माझ्या मुलाबाळांच्या भविष्याचा विचार करणारा असावा, उमेदवार विद्यार्थ्यांचं हित जपणारा असावा. उद्याचा आमदार असो किंवा अजून कोण असो, तो महिलांच्या कायदा सुव्यवस्था असेल, त्यांचं संरक्षण असेल, त्याचा सर्वतोपरी विचार करणारा असावा. आपण निवडून देणारा उमेदवार हा महिला असतील, पुरुष असतील, ज्येष्ठ असतील, प्रत्येक व्यक्ती असेल, त्यांना जातीच्या चष्म्यात पाहणारा नसावा, तर माणूस म्हणून खंबीरपणे पाठीशी उभं राहणारा असावा. आपला निवडून दिलेला उमेदवार हा सतत दलबदलू नसावा. आपण निवडून देणारा उमेदवार हा ह्या कळपातून त्या कळपात, त्या कळपातून ह्या कळपात असा उड्या मारणारा सुद्धा नसावा. उमेदवार कसा असावा? तुम्हाला मतदान करताना तुमची छाती गर्वाने अशी फुलली पाहिजे, तुम्हाला अभिमान वाटला पाहिजे, होय मी जातीच्या, मी धर्माच्या, मी सगळ्यांच्या पलीकडे जाऊन महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासासाठी, देशाच्या सर्वांगीण विकासासाठी माझं नागरिक म्हणून जे मी कर्तव्य केलंय ते इतकं चांगलं केलेलं आहे, मला माझ्या केलेल्या मतदानावर ठणकावून सांगणारा तो अभिमान सुद्धा जागृत असावा, अशी किंमत त्या मताची आहे.
मत पैशावर विकू नका, मत पक्षांना विकू नका, मत धनदांडग्यांना विकू नका. मत हे सर्वसामान्य लोकांना एकीचं बळ देऊन त्यांच्या हक्क अधिकाराची लढाई जिंकणार आहे. त्याच्यामुळं मित्रांनो जागे व्हा. उद्याच्या 20 नोव्हेंबर 2024 रोजी मतदान करायला ज्या वेळेस जाल त्यावेळेस स्वतःचा मेंदू सोबत घेऊन जा. पहा पुढे काय आहे, उमेदवारांची यादी कशी आहे, तो खरंच फसवणार आहे का, असेल बाजूला काढा, सर्वसामान्य माणसाला प्रतिनिधित्व द्या, काही फरक पडत नाही. विकासाची गंगा प्रशासनाच्या सरकारच्या माध्यमातून कोणीही असू द्या, राज्यकर्ते म्हणून ते जर चांगलं करणार असतील, तुम्ही चांगला उमेदवार निवडून द्या, आपोआप चांगलं सरकार निर्माण होईल. एवढीच मतदार म्हणून माझी अपेक्षा आहे आणि नागरिक म्हणून तुमच्याकडून अपेक्षा आहे, एवढंच करा. धन्यवाद. संविधान जिंदाबाद, लोकशाही जिंदाबाद, भारत माता की जय, जय जिजाऊ, जय शिवराय.